दक्षिण मुंबईमध्ये रस्ता खचला आहे आणि बस हे झाली आहे, त्यामुळं एकीकडे पुण्यामध्ये पूल कोसळतोय, विमानाचा अपघात झाला आहे. तर देशात नक्की काय सुरू आहे? सातत्यानं हेलिकॉप्टर क्रॅश झाले
हेलिकॉप्टर पण पडलंय.
केदारनाथमध्ये हेलिकॉप्टर पडलेलं आहे.
केदारनाथमध्ये.
मध्यंतरी पनौती शब्द आला होता, पनौती. या देशाला पनौती आहे सध्या. सगळी पनौतीच असलेली माणसं बसली जागेवर. आणि म्हणून हे जे घडतंय ना, त्यांचं लक्ष, मी सांगितलं अनेक वेळा, विकास की विध्वंस, विकासाच्या नावाखाली विध्वंस करणं, ड्युरेबल ॲसेट असा जो विषय इंग्रजी शब्द आहे, कुठलीही गोष्ट तुम्ही करताय ती पक्की आहे, निरंतर टिकणारी आहे. या मेट्रो रेल्वे असेल, एम एम आर डी असेल, हे सध्या जो सपाटा लावलाय आणि मुंबई महापालिका पण लुटण्याचा जो सपाटा लावलाय तो सपाटा काल समृद्धी महामार्गावर पुन्हा बातमी आली, सबंध रस्त्याला तडे गेलेले दाखवले गेले. हे एक कशाच होतं काय? खा सिमेंट खा, डांबर खा, नुसतं खाऊगिरी चालू आहे. आज तर आश्चर्याची गोष्ट आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अनेक शाळांना भेटी देण्याची बातमी दाखवत आहेत दूर तुमच्या चॅनलवर. काय शाळेतील मुलांना आदर्श देणार? कशी गद्दारी करावी, कसा पाठीत सुरा खुपसावा, कसं सत्तेवर यावं, कसं आयुष्यभर खोटं बोलत राहावं, कसं वचनभंग करावा, दिलेली वचनं कशी पाळू नयेत, असं शिकवणारी माणसं तिकडे फिरतात शाळेत. बरं का विद्यार्थ्यांनो, सावधान, यांच्यापासून सावधान राहा. आपले आदर्श खूप मोठे आहेत देशाचे. छत्रपती शिवरायांपासून अगदी काल परवाच्या महात्मा अगदी महात्मा गांधींच्या स्वातंत्र्य लढ्यापर्यंत, सावरकरांपर्यंत अनेक आदर्श आहेत तुमच्या समोर. ते आदर्श सांभाळा. हे आदर्श नव्हेत बरं. म्हणून आम्हाला वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आमच्या पिढीला लाभलेला आदर्श दैवत आहे. दिला शब्दाला जागायचं कसं हे सांगणारे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. त्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा सावधान.
अजित पवार यांनी काल एक वक्तव्य केलं, त्याच्यामध्ये त्यांनी उद्योगपती धीरूभाई अंबानी यांनी पेट्रोल चोरून पेट्रोल हा.
त्यांच्याबद्दल अपशब्द वापरलेले आहेत.
काय जे वाक्य बोललं ते कशाला बोलतो, खरं ते खरं बोललं ना तो, तसंच बोललेत ना ते. म्हणजे मला आश्चर्य वाटतं त्यांचं, किंवा धारिष्टही वाटतं त्यांचं. सरकारमध्ये राहून आपण पाठी सुरा खुपसून सरकार स्थापना झाले, स्वतःचे पक्ष फोडून तुम्ही गेले, काय आदर्श आहे तो तुमचे?
काय म्हणून तुम्हाला कुठल्या आदर्शाच्या खाली तुम्ही हे बोलता, विद्यार्थ्यांना जनतेला सांगत असता? मला आश्चर्य वाटतं, अजून अदानीबद्दल कसे नाही बोललात तुम्ही? खर तर आज तुम्ही राज्यकर्ते आहात. अदानी लुटतोय दिसत नाही का? अदानीबद्दल बोला. मुंबई लुटतायत, महाराष्ट्राची अस्मिता लुटली जाते, महाराष्ट्र लाचार होतोय, उद्योग पळवले जात आहेत, तिथं मात्र तुम्ही गप्प असता. केव्हा तरी असंच तोडून त्यांच्याबद्दल येईल, पण केव्हा तरी नको. ते आज आलं तर त्याच्यात खरी किंमत आहे. धन्यवाद.